नमस्ते, मी राणीदास, Rani das recipe channel ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर हा गूळ आणि आता आषाढ महिन्याचा आपण आषाढ तळूया, म्हणजेच करूयाच गोड कापण्या. तर त्यासाठी मी हा अर्धी वाटीला थोडासा वरती गूळ घेतलेला आहे आणि आता आपण गूळ विरघळायचा आहे. तर आपण अर्धी वाटीला थोडं पाणी घ्यायचं आहे, अर्धी वाटीच पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण हे आहे ते गूळ आहे ते विरघळून घेऊ. आता आपण हे जे गूळ आहे ना ते विरघळेपर्यंत आपण हे गरम करून घेऊया. जास्त ह्याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. आपला गूळ जे आहे ना विरघळलेला आहे. आता आपण हे पाणी आहे ना आपल्याला कोमट करून घेतलं तरी चालेल. ह्या 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता ही अर्धी वाटी आपल्याला बेसन घेतलेलं आहे, आपण चाळून घेऊ. गव्हाचं पीठ पण चाळून घेतलेलं आहे आणि हे पण चाळून घेऊया. आता ह्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ, कारण गोड पदार्थ आहे ना, तर आपल्याला कापण्या बनवायच्या, चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपण ह्यात 1 चमचा बडीशोप टाकतोय. बडीशोप मी भाजून आणि मिक्सरला लावून घेतलेले आहे. आणि टाकूया 1 ते 2 टीस्पून तीळ. मला तीळ आवडतात म्हणून तीळ टाकले आहेत आतमध्ये. आणि आता आपण घेऊया ह्यामध्ये जायफळ खिसून घेऊया थोडंसं. आता हे जे आहे ना आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जायफळचा बडीशोपचा अगदी सुंदर वास यायला लागलाय, सुगंध येतोय. आता आपल्याला तेल एकदम चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे मोहन, आणि हे ऑर्गॅनिक तेल आहे. तेल आपलं पूर्ण गरम झालेलं आहे, पूर्ण कडकडीत. आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने तुम्ही मिक्स करा अगोदर, तर गरम तेल असल्यामुळे. आता हे तेल आपलं जरा थंड झालं आहे. आता हे मोहन जे आहे ना सगळ्या पिठाला लागायला पाहिजे, असंच व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे सगळ्या पिठाला, म्हणजे सगळीकडे तेल लागायला हवं. गुळाचं पाणी हे ते आपण गाळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये बसेल असं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे.
हे असं आपलं घट्ट असं पुरीच्या म्हणजे पुरीपेक्षा पण जास्त घट्ट नको, पुरीला आपण जसं मळतो तसं तसं व्यवस्थित असं घेतलं आहे मी मळून. आता आपण ह्याचे गोळे भाग करून घेऊया. आता आपण हे लाटून घेऊया. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत हे इकडे लाटूया. तीळ तर दिसत आहेत, पण ह्याच्यावरती खसखस पण टाकते मी. मला तीळ आवडतात म्हणून टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकताय. त्याला पीठ ते काय लावायचं नाहीये लाटून घेताना. आपल्याला दोन्ही साईडने खसखस लावायची आहे, अशी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. आता आपण हे कट करून घेऊया. आता अशा तिरक्या कट करून घ्यायच्या आहेत. हे अशा आपल्याला कापण्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण कापण्या टाकून घेऊया. त्यात बसतील तेवढेच टाकाव्या. आपल्या कापण्या आहेत ते तयार झाले आहेत, तळून झाले आहेत, काढून घेऊया. हे झाल्या आहेत आपल्या आषाढातल्या कापण्या तळून. आणि आज आषाढाचा जे आहे ते लास्टचा दिवस आहे. उद्यापासून होणारा आहे श्रावण महिना चालू. तर त्यासाठी श्रावण महिन्याच्या तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला गोड गोड शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.